बुके घेतलेला आहे, कशासाठी घेतलाय आता थोड्या वेळाने सांगतो तुम्हाला मी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आम्ही चाललोय कुठे?
गोवर्धन मिसळ शाखा नंबर 3 यांच्या उद्घाटनासाठी.
गोवर्धन मिसळ यांचे मालक यांनी आम्हाला निमंत्रित केले आहे. त्यांच्या शाखा नंबर 3 चा आज उद्घाटन आहे.
त्यांची मेन शाखा आपल्या बारामती पंचायत समिती समोर गोवर्धन मिसळ म्हणून आहे. आम्ही तिथं एक शूट केला होता व्हिडिओ, तुम्ही बघितला नसेल तर आमच्या युट्यूब चॅनलला जाऊन बघा. तर आम्ही त्यांच्या नवीन शाखेला व्हिजिट करायला चाललेलो आहे.
तर चला मित्रांनो, भेटूया गोवर्धन मिसळ शाखा नंबर 3 ला.
अरे त्या तिथे अडकल्या तिथे, त्यांना मागं जाणार गाडी.
काय झाले मित्रांनो, 15-20 मिनिटं आमचं गर्दीत गेलेले आहेत. ए बस लय नको आरशात बघू इधर अर्धर. चला आलेलो आहे आम्ही गोवर्धन मिसळ. नशीब आज मी नॉनव्हेज खाल्लं नाही. रोज नॉनव्हेज खातो पण आज चुकून नॉनव्हेज नाही खाल्लं मी. पण पूजा करायची.
बोर्ड येईल का त्यांच्या?
काय घ्यायचं?
बोर्ड येईल असं.
काय घ्यायचं आहे पण? हा फोटो आहे वरती घेऊ की बोर्ड वगैरे दिसताना.
ये
मग
नाही, असू दे, काय अडचण नाही. हो, त्यांनी आम्हाला फोन केला का?
बस Sachin.
चल बस बस बस.
ठीक आहे.
काय काय बघायचं
भैया, भैया, थोडं जा.
काका.
हॉटेल गोवर्धन मिसळचे मालक आमचे मित्र नागेश पानसरे यांच्या शाखा क्रमांक 3 चा पत्ता सांगणार आहेत आपल्याला.
आपला पत्ता आहे विद्या प्रतिष्ठान कॉलेज शेजारी संदीप कॉर्नरच्या समोर, हॉटेल गोवर्धन मिसळ हाऊस, शाखा नंबर 3.
मंडळ आभारी आहे.
विकी तर तू चला जायचंय आपल्याला. अशा तऱ्हेने मित्रांनो आम्ही घरी चाललोय आणि आजचा व्लॉग मी इथंच संपवतोय. भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.